नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण जाणून घेणार आहोत की ठरलं तर या मालिकेत आता पुढे काय होणार आहे. आता आपल्याला सोमवारच्या भागात पाहायला भेटणार आहे की अर्जुन सायलीसाठी शिवायला टाकलेला ड्रेस आणायला जातो, तेव्हा तो त्या ट्रेलर जोडप्याच्या घरामध्ये त्यांचा फॅमिली फोटो पाहतो आणि त्याला त्या फोटोमध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो देखील दिसतो. आणि मग तो त्या टेलरला आणि त्याच्या बायकोला विचारतो की या फोटोमधील मुलगी कोण आहे, तेव्हा ते त्याला सांगतात की ही आमची मुलगी आहे, जी की 20-22 वर्षापूर्वी हरवली आहे, पण अजून सापडली नाही. ह्यावर अर्जुन म्हणतो, सापडेल आता, नक्की सापडेल, मला माहीत आहे तुमची मुलगी कुठे आहे ती, चला माझ्यासोबत चला. असं म्हणून तो त्यांना घेऊन तिथून निघतो आणि त्या दोघांना घेऊन आपल्या घरी जातो आणि सायलीला आवाज देतो आणि म्हणतो तो, सायली आता तुझी प्रतीक्षा संपली, हे बघ कोण आल्या. सायली म्हणती, हे कोण आहेत? त्यावर अर्जुन म्हणतो, हे आहे तुझे खरे आई-बाबा. हे ऐकून सायलीला धक्का बसतो आणि इकडे प्रिया मात्र घाबरते आणि म्हणते, अरे बापरे, हे तर माझे आई-बाबा इकडे काय करत आहेत? हे सगळं महिपत आणि नागराजला माहिती पडत.